हमीदाबी सायकल कटल्यासह ओढते जीवनाचा गाडा, संघर्षगाथा कर्तृत्ववान महिलेची. सायकल कटल्यात पाणी वाटून भागवते उपजीविका, संघर्षातून गगनाला गवसणी घालण्याचा प्रयत्न. जीवन म्हटले की संघर्ष आलाच, त्यातच घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य असले तर संघर्षाला पारावार राहत नाही. ही संघर्षगाथा आहे मूर्तिजापुरातील एका कर्तृत्ववान 67 वर्षीय मुस्लिम महिला हमीदाबी शेख सिकंदर यांची. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची, त्यातही तिसीच्या ऐन तारुण्यात नवऱ्याने साथ सोडली. घरात 2 मुली 2 मुलं असे 4 चिमुकले. अशा परिस्थितीत करायचे तरी काय असा प्रश्न हमीदाबी समोर उभा ठाकला. त्यातही मुस्लिम असल्याने मोलमजुरीसाठी घराच्या बाहेर बुरखा न घालता बाहेर पडणे हमीदाबीसाठी शक्य नव्हते. परंतु पोटाची भूक आणि 4 चिमुकल्यांच्या जगण्याचा आणि भविष्याचा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. अशा परिस्थितीत सामाजिक बंधने बाजूला ठेवून हमीदाबीने कमरेला पदर खोचून बाहेर पडल्या आणि येथून सुरू झाला त्यांच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास. हमीदाबी मूर्तिजापूर येथील लकडगंज परिसरात राहतात. घराजवळ शुक्रवारी आठवडी भरतो आणि त्याच आठवडी बाजारात पाणी वाटण्याचा व्यवसाय त्यांनी निवडला. सुरुवातीला 2 पिंप हापसावर हापसून डोक्यावर घेऊन त्या बाजारातील प्रत्येक फळीवर पाणी वाटप करायच्या. कालांतराने त्यांनी सायकल कटला भाड्याने घेऊन हा व्यवसाय 10 पिंपावर नेला. तर याबरोबर 4 मुलांच्या शिक्षणाचाही भार त्यांच्या डोक्यावर होताच. आता हमीदाबी 67 वर्षांच्या आहेत, तर याच वयात त्या आपल्या सायकल रिक्षा व मालवाहू कटल्यातून 10 ते 15 पाण्याचे भरलेले पिपे वाहून नेत बाजारात प्रत्येक फळीवर पोहोचवतात. आजच्या परिस्थितीत त्यांच्या व्यवसायाने बरीच प्रगती केली असून आता त्या बाजारामध्ये किमान 200 पिंप विकतात. यातून त्यांना 1,500-2 हजार मिळकत होते. हमीदाबी यांच्या वयामानानुसार काम होत नसल्याने त्यांची 2 मुलं देखील या कामामध्ये त्यांना मदत करतात. याच कामातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. हमीदाबी यांना 4 अपत्य असून त्यातील एक मोठी मुलगी आयशा ही पदवीधर आहे व B.Ed देखील पूर्ण केले आहे. तर दुसरी मुलगी इंग्रजी माध्यमातून 10वी झाली आहे. आयशाला IPS अधिकारी व्हायचे होते, यासाठी तिने पोलीस शिपाई व बँकेत कारकून पदाची नोकरी धुडकावली. परंतु परिस्थिती आडवी आल्याने आयशाचे कोरोना काळामध्ये लग्न उरकावे लागले. त्यामुळे तिचे IPS होण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. हमीदाबी यांच्या संघर्षाला सलाम.
हमीदा बी, मैं हमीदा बी मेहनत करके बच्चों को पाली हूँ, उनको पढ़ाई लिखाई, उनके शादी मिजाने करी इस पानी के ऊपर। 25-26 साल हो गए या 27 साल हो गए मैं बाज़ार में हूँ, फुल जवान थी और जब से मैं पानी की मेहनत कर रही हूँ तो अभी भी वही चालू है।
अभी कितने साल के हो आप?
मैं अभी 60 के ऊपर हो गई, मतलब 60-65 साल की हूँ, तो भी डब्बे उठाती, मेहनत करती,
ये कटला भी खींचते हो आप?
कटला भी खींचती हूँ।
पहले जो पानी नहीं था मुर्तिजापुर के अंदर, तो आप एक कटला की
हाँ, वो बहुत मेहनत करी, बहुत कब्रिस्तान मसान खाई, किधर किधर से हमने पानी लाकर बाज़ार में दिए और अपना पेट की बराबरी करे। मतलब अपने को तो जाने खाना ही, खाने के लिए तो लगता ही था, तो इसलिए मेहनत तो बहुत करना पड़ी। यानी पानी का काल गिरा था, जब भी पीने को पानी नहीं मिलता था, हम बाज़ार में फेंकने को पानी ला के देते थे।
कितनी कमाई होती है दिन भर में बाजार के दिन?
मतलब 1000 1500, अभी भी जो भी काले का 2000 भी होती है।
इसके पीछे मेहनत भी लगती है,
इसके पीछे मेहनत तो बहुत सारी है। बच्चे भी मेहनत करते, मैं भी करती हूँ। मेरे पाँव से अभी फ्रैक्चर हो गया था, मेरे पाँव से डब्बे नहीं उठाए जाते, फिर भी मैं कटला खींचती।
फिर भी आप कटला खींचते।
माझे 35 वर्ष झाले साहेब दुकान आहे भाजी.
याच बाजारात बसता नेहमी.
याच बाजारात शुक्रवार.
पण एक हमीदा नावाची बाई आहे या बाजारामध्ये पाणी विकते, तुमच्या मालावर म्हणजे भाजीपाल्यावर टाकायसाठी पाणी विकते. किती वर्षापासून?
ती समजा मी जसा बाजारात आहो तशी ती पाणीच विकून राहिली त्यावेळेसपासून आहे.
तिच्या मेहनतीविषयी काय सांगा?
मेहनत भरपूर आहे तिची. कष्टाचे पैसे आहेत तिचे, जे कमावून जे राहिली ते कष्टानं कमावते. फार कष्ट करते ते. ऊन असो ताण असो, सर्व म्हणजे बाजाराला पाणी पुरवते ते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.